रात्र होती शांत, आकाश निरभ्र आणि त्यात लटकलेला एक तेजस्वी चंद्र. लोककथांमध्ये असं सांगितलं जातं की पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात देवताही पृथ्वीवर उतरतात. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक प्रार्थना आकाशात पोहोचते आणि तात्काळ फलदायी ठरते. म्हणतात ना, पौर्णिमेचा चंद्र मन शुद्ध करतो आणि आत्म्याला शक्ती देतो. आज आपण जाणून घेणार आहोत असे अत्यंत गुप्त आणि दुर्मिळ 30 उपाय, जे फक्त पौर्णिमेच्या रात्रीच केल्यास फलदायी ठरतात. यात काही उपाय तुमच्या घरात ऐश्वर्य आणतील, काही वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण करतील, तर काही तुमच्या आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी अमूल्य ठरतील. तर चला, आजचा हा चंद्रप्रकाश आपल्या जीवनाला सुख, समृद्धी आणि संपन्नतेच्या मार्गावर नेऊ. pornimeche khas upay. पौर्णिमा ही दिवस आध्यात्मिक साधना, लक्ष्मीप्राप्ती आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. येथे काही सोपे पण प्रभावी उपाय दिले आहेत. धनप्राप्तीसाठी लक्ष्मीपूजन. पौर्णिमेच्या रात्री घराच्या ईशान्य कोपऱ्यात तांदळाचा चौकोनी आसन तयार करून त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवा. तिला फुलं, दीप आणि मिठाई अर्पण करा. यामुळे घरात धनाचा प्रवाह वाढतो. कर्जमुक्तीसाठी उपासना. गंगाजलाने स्नान करून तुळशीच्या झाडाला गोड पाणी घाला आणि 11 प्रदक्षिणा घाला. हा उपाय कर्ज हळूहळू कमी करतो. आरोग्यासाठी मंत्र जप. पौर्णिमेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. मानसिक शांती आणि शारीरिक आरोग्य सुधारते. कुटुंबातील शांतीसाठी दीपदान. पौर्णिमेच्या रात्री नदी, तलाव किंवा विहिरीजवळ तेलाचा दिवा लावावा. वाद कमी होतात आणि घरात सौख्य वाढते.
पितृशांतीसाठी उपाय. पौर्णिमेला गरिबांना दूध, तांदूळ किंवा गोड पदार्थ दान करा. पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि अडथळे दूर होतात. व्यवसाय वाढीसाठी पौर्णिमेच्या रात्री दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी पाचमुखी दीप लावा. यामुळे ग्राहक आकर्षित होतात. नजरदोष निवारण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी काळे तीळ आणि मीठ घराबाहेर चारी दिशेला टाका. वाईट नजर दूर होते. शुभ स्वप्नांसाठी पौर्णिमेच्या रात्री पलंगाजवळ चांदीचा छोटा पेला पाण्याने भरून ठेवा. दुःस्वप्न कमी होतात आणि मन प्रसन्न राहते. ग्रहकलह दूर करण्यासाठी पौर्णिमेला पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन करून गोड पदार्थ खाल्ल्यास घरातील भांडणं कमी होतात. संपत्ती वृद्धीसाठी पौर्णिमेच्या रात्री चंद्राला अर्घ्य द्या आणि गूळ मिश्री अर्पण करा. घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. लक्ष्मी स्थिरतेसाठी तांदळाचा उपाय. पौर्णिमेच्या रात्री स्वच्छ तांदूळ चांदीच्या डबीत भरून देवघरात ठेवा. घरात धन येऊन ते टिकून राहते. पापक्षालनासाठी गंगाजल स्नान. पौर्णिमेच्या दिवशी गंगाजलाने स्नान करून ओम गंगे नमः या मंत्राचा जप करा. मन शुद्ध होतं, पाप नष्ट होतात. नोकरीतील प्रगतीसाठी दीपदान. कारकिर्दीत यश हवं असेल तर पौर्णिमेला दक्षिणमुखी दिवा तेलात लावून देवघरात ठेवा. अडकलेली प्रगती सुरू होते. कौटुंबिक सौख्यासाठी तुलसीपूजन. पौर्णिमेच्या रात्री तुळशीला गोड पाणी घालून तिच्याभोवती 7 प्रदक्षिणा घाला. घरातील तणाव आणि वाद कमी होतात. शत्रू निवारणासाठी काळा उडीद. पौर्णिमेच्या रात्री काळा उडीद डोक्यावरून 7 वेळा फिरवून चौकात ठेवावा. शत्रू शांत होतात आणि अडथळे कमी होतात. चंद्राला अर्घ्य द्या. पौर्णिमेच्या रात्री पाण्यात गूळ, मिश्री आणि तुळशी टाकून चंद्राला अर्घ्य दिल्यास मानसिक शांती आणि चंद्रदोष दूर होतो. वंशवृद्धीसाठी गुप्त उपाय. पौर्णिमेला पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन करून खीर खावी. हा उपाय वंशवृद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. करिअरमध्ये चमकण्यासाठी मोती धारण. पौर्णिमेला चंद्राच्या किरणात मोती ठेवून तो उजळवून दुसऱ्या दिवशी अंगठीमध्ये बसवा. करिअरमध्ये प्रगती होते.
ग्रहशांतीसाठी दूधदान. पौर्णिमेला गरीब किंवा ब्राह्मणाला दूध, तांदूळ आणि साखर दान करा. नवरत्नावरील ग्रहदोष कमी होतात. गुप्तधनप्राप्तीसाठी खास उपाय. पौर्णिमेच्या रात्री पांढरा रुमाल घेऊन त्यात मिश्री, तांदूळ आणि चांदीचं नाणं ठेवून देवघरात ठेवा. काही दिवसातच अनपेक्षित धनप्राप्ती होते. चंद्रबलीसाठी शुभ वस्त्रदान. पौर्णिमेच्या दिवशी पांढरे कपडे एखाद्या गरजूला दान करा. चंद्रदोष शांत होतो, कौटुंबिक सौख्य वाढते. वैवाहिक सुखासाठी शंखपूजन. पौर्णिमेच्या रात्री शंखाला दुधाने अभिषेक करा. घरातील वैवाहिक तणाव कमी होतो आणि सौख्य टिकते. पैशाच्या स्थैर्यासाठी गोमती चक्र उपाय. पौर्णिमेच्या दिवशी गोमती चक्र पांढऱ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. घरात लक्ष्मी स्थिर राहते. मुलांच्या अभ्यासासाठी गोड पाणी दान. पौर्णिमेच्या दिवशी शाळकरी मुलांना गोड पाणी किंवा मिश्री द्या. मुलांच्या बुद्धी आणि लक्ष केंद्रित होण्यासाठी मदत होते. मानसिक शांतीसाठी पांढरे फूल अर्पण. पौर्णिमेच्या रात्री चंद्राला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा. चिंता आणि नैराश्य कमी होते. अपार धनलाभासाठी कोरफड उपाय. पौर्णिमेला घराच्या उत्तर दिशेला कोरफड लावा. ही वनस्पती धनवृद्धी आणि सुखप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानली जाते. संतान सुखासाठी खास विधी. पौर्णिमेच्या रात्री चंद्राला दूध, साखर आणि तांदूळ अर्पण करून प्रार्थना करा. वंध्यत्व नष्ट होतं, संतती प्राप्ती होते. घरातील वाद कमी करण्यासाठी दिवा. पौर्णिमेला घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. कौटुंबिक वाद आणि तणाव आपोआप कमी होतात. करिअरमध्ये प्रगतीसाठी चंद्रदर्शन. पौर्णिमेच्या रात्री चंद्राकडे बघून मनोमन करिअरच्या प्रगतीची प्रार्थना करा. मानसिक शक्ती वाढते आणि निर्णय योग्य होतात. गुप्त संपत्ती प्राप्तीसाठी रुमाल उपाय. पौर्णिमेला पांढऱ्या रुमालात चांदीचं नाणं, साखर आणि मिश्री ठेवून उशाखाली ठेवा. अचानक धनलाभाचे मार्ग उघडतात.
मित्रांनो, पौर्णिमेचा दिवस हा केवळ चंद्रदर्शनाचा नसून आपल्या आयुष्याला नवी दिशा देणारा आणि सकारात्मक ऊर्जा देणारा असतो. हे छोटेसे पण प्रभावी उपाय तुम्ही केले तर लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य, मानसिक शांतता आणि कुटुंबातील सौख्य नक्कीच मिळेल. लक्षात ठेवा, पौर्णिमा ही शुभतेची, समृद्धीची आणि चैतन्याची रात्र आहे. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला हे उपाय करून बघा आणि तुमच्या जीवनात घडणारा बदल स्वतः अनुभवा. आपल्या जीवनात सदैव आनंद, धन आणि समाधान नांदो हीच शुभेच्छा.